अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या 30 नोव्हेंबर 2024 वार शनिवार. खरं तर उद्या शनिवारच्याच दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या. अमावस्येचा प्रारंभ कालावधी हा उद्या <clears throat> 10 वाजून 29 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर परवा म्हणजे रविवारच्या दिवशी 11 वाजून 30 मिनिटांनी ही अमावस्या समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार जर गृहीत धरलं तर अमावस्या तिथी ही आपल्याला 1 डिसेंबर म्हणजे रविवारच्या दिवशी साजरी करायची आहे. जे लोक तारखेनुसार अमावस्या धरतात, तारखेनुसार अमावस्या गृहीत धरतात, त्यांनी उद्याच्या दिवशी अमावस्या ही आपल्याला साजरी करायची आहे. मी सांगेल की उद्या आणि परवा दोनही दिवस अमावस्या तिथीचे आहेत, त्यामुळे दोनही दिवशी तुम्ही अमावस्या साजरी करू शकतात. दोनही दिवशी तुम्ही अमावस्येचे जे काही उपाय आहेत हे उपाय तुम्ही करू शकतात. आता <clears throat> अमावस्या तिथी ही आपल्या घरात सकारात्मकता आणण्यासाठी, अमावस्या तिथी ही आपल्या घरातील नकारात्मकता आपल्या घराच्या बाहेर काढण्यासाठी अत्यंत प्रभावी तिथी मानली जाते. बऱ्याचशा लोकांचा गैरसमज असतो की अमावस्या म्हणजे वाईट, अमावस्येला शुभ काही करू नये, अमावस्येच्या दिवशी चांगलं काही करू नये, अमावस्येच्या दिवशी कुठं जाऊ नये. बघा, अमावस्या तिथी ही लक्ष्मीसाठी समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरातील नकारात्मक शक्तीला घराच्या बाहेर काढण्यासाठी तुम्ही जे जे उपाय करता हे सगळेच उपाय अत्यंत महत्त्वाचे असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्या तिथीला करायचे काही विशेष आणि महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. 3 उपाय सांगणार आहे, तिघांपैकी 1, 2, 3 जसे शक्य तसे करायचे आहेत. उद्या अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरात या झाडाचं एक पान आणलं, या झाडाचं एक पान उद्या अमावस्येला तुम्ही तुमच्या घरात आणलं तर त्या पानासोबत तुमच्या घरात सकारात्मकता येईल. त्या पानासोबत तुमच्या घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल, पैशांची आवक वाढत जाईल, चहूबाजूने घरात पैसा येईल आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. बघा, सगळ्यात पहिला उपाय हा पितरांच्या ऋणांतून मुक्तता मिळवण्यासाठी, पितृदोष जो असेल तुमच्या घरातील कुठल्याही व्यक्तीला लागला तर त्या पितृदोषातून मुक्तता मिळण्यासाठी, कारण पितृदोष जर घरातील एका सदस्याला असला ना, लक्षात ठेवा त्याचा परिणाम घरावर होतो. कामात येत असणारे अडथळे, विघ्ने, अडचणी, ॲक्सिडंट, अपघात, कुणीतरी सतत म्हणजे घरामध्ये काही ना काही कुणाला तरी होणं, सतत पैशांची चणचण, विवाह न जुळणं, अशा असंख्य अडचणी आपल्या घरात येतात कारण पितृदोष असतो.
जर उद्या अमावस्या तिथीला या झाडाचं पान तुम्ही घरात आणलं तर त्या पितरांच्या ऋणातून मुक्तता होईल. त्यासाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडाचं एक छान पान आपल्या घरात आणायचं आहे. पान घरात आणल्यानंतर ते स्वच्छ धुवायचं आहे, त्यानंतर थोडं सुकवायचं आहे. एक छोटी प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हे पान आपल्या घरातील दक्षिण दिशेला ठेवायचे. आपल्या घराचा जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागात हे पान पिंपळाचं ठेवून द्यायचं. या पानावरती एक मुठभर काळे तीळ सोडायचे. काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे मुठभर सोडायचे आणि त्या तिळांच्या वरती एक दिवा लावायचा. दिवा हा चौमुखी असला पाहिजे, 4 वाती घालायच्या, चौमुखी दिवा लावायचा. दिव्यामध्ये मोहरीचं जे तेल असतं, काळी राई ज्याला म्हणतो, हे मोहरीचं तेल त्या दिव्यामध्ये घालायचे. <clears throat> दिव्याच्या चारही वाती प्रज्वलित करायच्या आहेत, म्हणजे पेटवायच्या आहेत. त्यानंतर तिथे बसायचं आहे, दोनही हात जोडायचे आहेत, पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः किंवा पितृसुक्तम म्हणायचं आहे. त्या दिव्यामध्ये चिमूटभर तुम्हाला काळे तीळ आणि 2 अख्खे काळे मिरी घालायचे आहेत. आणि तुम्हाला हा जो दिवा आहे हा एक 4 ते 5 तास तिथे प्रज्वलित ठेवायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. 4 ते 5 तास दिवा तिथे पेटता ठेवून झाला की त्याच्यानंतर काय करायचं, दिवा विझला, दिव्याच्या सगळ्या वाती विझल्या, दिव्यातील तेल संपलं की त्याच्यानंतर हा दिवा उचलायचा, त्याच्या खाली ठेवलेले काळे तीळ, जे आपण पिंपळाचं पान ठेवलेलं आहे तेही उचलायचं, घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर एखादं मोठं दक्षिण दिशेला झाड असेल तर त्या झाडाखाली हे सगळं ठेवून द्यायचं आणि घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे. बघा, पिंपळाचं जे झाड आहे यावर पितरांचा वास आहे, पिंपळाचं जे झाड आहे त्यावरती दैवी शक्तीचा सास आहे आणि पौर्णिमा अमावस्येला ही दैवी शक्ती खूप जागृत असते. जर उद्या पिंपळाच्या पानावर तुम्ही मोहरीच्या तेलाचा असा जर दिवा लावला तर पितरांच्या शापातून मुक्तता होईल, कामातील अडथळे दूर होतील, विघ्न नष्ट होतील, सतत तुमच्या घरात येणाऱ्या अडचणी, अपघात हे थांबून जातील. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला आवर्जून करू शकता. आता यानंतरचा दुसरा उपाय, घरामध्ये नेहमी सकारात्मकता आणण्यासाठी, घरात लक्ष्मीचा वास नेहमी कायम स्वरूपाने टिकून ठेवण्यासाठी, घरात लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, चहूबाजूने घरात पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी हा दुसरा उपाय. यासाठी आपल्याला लागणार आहे एक विड्याचं पान, ज्याला आपण नागवेलीचं पान असेही म्हणतो. बाजारात किंवा कुठेही तुम्हाला हे विड्याचं पान मिळून जाईल. तर तुम्हाला एक विड्याचं छान पान आपल्या घरी आणायचं आहे. जे विड्याचं पान आपण आपल्या घरी आणलेलं आहे ते तुम्हाला स्वच्छ पाण्याने वगैरे धुवून घ्यायचं आहे. देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीचा फोटो वगैरे असेल तर तिथे माता लक्ष्मीच्या समोर हे विड्याचं पान ठेवायचं आहे. या विड्याच्या पानाला मळवट भरायचे. आता मळवट कसं भरायचं, तर एका वाटीमध्ये हळद घ्यायची, एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं, ही 3 बोटं घ्यायची, 1, 2 आणि 3, ही 3 बोटं घ्यायची. या 3 बोटांनी म्हणजे आधी कुंकवामध्ये थोडं पाणी घालायचं, हळदीत थोडं पाणी घालायचं, ते मिक्स करून घ्यायचं. या 3 बोटांनी हे जे विड्याचं पान आहे, सगळ्यात पहिले हळदीची 3 बोटं लावायची, कुंकवाची 3 बोटं लावायची आणि पुन्हा हळदीची 3, हळदी कुंकू हळदी.
हळदीची 3 बोटं लावली, खाली कुंकवाची 3 बोटं लावायची, पुन्हा त्याच्या खाली हळदीची 3 बोटं लावायची. अशी जर तुम्ही 3-3 बोटं हळदी आणि कुंकवाची लावली तर त्याला मळवट, पानाचं मळवट भरलं असं म्हणतात. यानंतर <clears throat> हे जे मळवट भरलेलं आहे त्याच्यावरती देवघरातून माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर ते त्याच्यावरती उचलून ठेवायचं. ठीक आहे. यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप तिला ओवाळायचं, माता लक्ष्मीला आपली अडचण सांगायची, घरात स्थिर होण्यासाठी तिला प्रार्थना करायची. त्यानंतर एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आणि आपण जसं कुंकू अर्चन करतो सेम त्याच पद्धतीने माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती कुंकवाचं अर्चन करायचं. बरोबर 7 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आणि 7 वेळा श्रीसूक्त म्हणून झालं की त्याच्यानंतर म्हणजे 7 वेळा श्रीसूक्त म्हणेस्तोवर थोडं थोडं कुंकवाचं अर्चन करायचं. हा उपाय जर उद्या अमावस्या तिथीला तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहील, अखंड स्वरूपाने घरात बरकत येईल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरात राहील. खूप कर्ज वगैरे साठलेलं असेल तर त्यातून तुमच्या घराची म्हणजे त्यातून तुमची कुठेतरी मुक्तता होत जाईल. जे कर्ज वाढतच चाललं होतं म्हणजे धनाची एवढी तरी तुमच्या घरामध्ये आवक यायला सुरुवात होईल की तुम्ही कर्ज फेडू शकाल, कर्जाचा हप्ता तुम्ही फेडू शकाल. यानंतरचा तिसरा उपाय. तिसरा उपाय हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घराला कोणाची नजर लागलेली असेल तर ती नजर बाधा घराच्या बाहेर काढण्यासाठी हा तिसरा उपाय. उद्या अमावस्या तिथीला, उद्या म्हणजे उद्या किंवा परवा, उद्या <clears throat> परवा अमावस्या तिथीला तुम्हाला यासाठी ज्या झाडाचं पान लागणार आहे ती म्हणजे पांढरी रुई. सफेद रंगाची जी रुई असते या सफेद रंगाच्या रुईचे तुम्हाला 2 पानं आपल्या घरी, 2 4 कितीही आणू शकता, 2 किंवा 4 पानं आपल्याला आपल्या घरी आणायची आहेत. पानं स्वच्छ धुवायची आहेत, मिक्सरला लावायची आहेत किंवा खलबत्त्यात ती कुटायची आहेत, त्याचा रस काढायचा आहे. या रुईच्या पानांचा रस काढायचा आहे आणि तुम्हाला 2 फुलवाती घ्यायच्या आहेत. 2 फुलवाती घेऊन तुम्हाला या दोनही फुलवाती ज्या आहेत त्या तुपात बुडवायच्या आहेत. तुपात फुलवाती बुडवून त्या एका मातीच्या पंटीत ठेवायच्या आहेत आणि हा जो पांढऱ्या रुईचा जो रस आपण काढलेला आहे पानाचा, हा रस तुम्हाला त्या फुलवातीवरती टाकायचा आहे. चमच्याने 1 चमचाभर त्याच्यावरती टाका, पुन्हा त्या फुलवातीवरती थोडंसं तूप किंवा तेल टाका आणि त्याच्यानंतर या फुलवाती प्रज्वलित करा. या फुलवाती देवघराच्या समोर किंवा घराच्या उंबरठ्याच्या समोर तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. याने घरातील नकारात्मक शक्ती, इडा पिडा सगळं घराच्या बाहेर जाईल. बघा, पांढरी रुई यावरतीही दैवी शक्तीचा वास असतो आणि अमावस्या तिथीला ही रुई सर्वात प्रभावी असते, जी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठीही महत्त्वाची असते, घरात सकारात्मकता आणण्यासाठीही महत्त्वाची असते आणि आपल्या घराची भरभराट करण्यासाठीही पांढरी रुई विशेष महत्त्वाची मानली जाते. 3 उपाय सांगितलेले आहेत, तिघांपैकी 1, 2, 3 जसे शक्य तसे करा, नक्की करा, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.